नमस्कार. शहादा शहरात वाहतूक कोंडी, वाहतूक नियंत्रणासाठी पोलीस निरीक्षक रस्त्यावर. अवजड वाहतूकही होते मध्यवर्ती भागातून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसर व बाजारपेठ परिसरात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी. बसस्थानकातून येणाऱ्या बसेस व अवजड वाहतूक यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची कोंडी या ठिकाणी होताना दिसून येत आहे. आपण बघू शकतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ दिसून येत आहे. या ठिकाणी स्वतः पोलीस निरीक्षक निलेश देसले आपल्या कर्मचाऱ्यांसोबत वाहतूक नियंत्रण करण्यासाठी रस्त्यावरती उतरले आहेत. सध्या शहादा शहरात पायी चालणाऱ्यांपेक्षा रस्त्यावर वाहनांची संख्या जास्त दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीचा त्रास हा पायी चालणाऱ्या नागरिकांना सहन करावा लागत आहे. बसस्थानक परिसरात मोठ्या प्रमाणावर वाहनाची वर्दळ असल्यामुळे मिळेल त्या पद्धतीने मिळेल तिथून मार्ग काढण्याची सवय आता वाहनधारकांना लागली आहे. नियमांची पायमल्ली करत मार्गक्रमण करणे हे आता नेहमीचेच झाले आहे. परंतु सामान्य माणसांना रस्त्यावरती चालत असताना अतिशय त्रास सहन करावा लागत असून त्यांच्यासाठी ते जिकरीचे काम झाल्याचे दिसून येत आहे. असेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात वाहतूक वर्दळ वाढल्याने जवळपास अर्धा ते पाऊण तास अवजड वाहतूक तसेच लहान मोठ्या वाहनांनी रस्ता व्यापल्याने अखेर पोलीस निरीक्षक निलेश देसले हे तिथे पोचले व त्यांनी वाहतूक नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला. मात्र शहरात वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण झाला असून त्यावरती कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची गरज भासली आहे. K10 News Network, Shahada.